नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मजेतच राहा. आयुष्यात फिट आणि नीट राहायचं असेल तर अशी चिक्की बनवून खा. करायला सोपी, खायला सोपी, पौष्टिक आणि साखर नाही, गूळ नाही, तेल नाही, तूप नाही, पटकन होणारी. ह्यासाठी शेंगदाणे एक वाटी घेतलेले आहेत. खरपूस भाजून घ्यायचे, सालं काढून घ्यायची आणि मिक्सरला बारीक वाटून घ्यायची. बारीक पावडर झाली. एक वाटी ह्याच्यामध्ये खजूर घेतलं आहे बिया काढून, तेही मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचं. छान दोन्ही मिक्सर एकजीव करून घ्यायचं. एकजीव करून झाल्यानंतर लांब गोळा तयार करायचा आणि दोन भाग करायचे. आता हे दोन्ही भागांना आपण छान लांबट आकार द्यायचा. लांबट आकार दिल्यानंतर मुलं आवडीने खायला पाहिजेत म्हणून वरून आपण ह्याला तीळ लावलेले आहेत. तीळ लावल्यानंतर छान दिसत आहेत. त्याच्यानंतर एक स्टिक घेतली, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे स्टिकचा वापर केला आणि मुलांनी आवडीने खायला पाहिजेत म्हणून व्हाईट चॉकलेट घेतलं, मेल्ट केलं आणि ते त्याच्यामध्ये टाकून घेतलं. छान सेट केलं आणि वरून कॅडबरी चॉकलेट मेल्ट करून तेही टाकलं आणि एक काठीच्या साहाय्याने छान डिझाईन बनवून घेतली. खूप छान दिसत होती, कारण आमच्या घरी मुलं म्हणायला लागली की मला आत्ताच पाहिजे, कारण वरती चॉकलेट असलं की मुलं अजून आवडीने धावत येतात खायला. आणि छानशा थंड झाल्यानंतर वड्या पाडून घेतल्या. पौष्टिक, ज्यांना डायबिटीज आहे त्यांच्यासाठी तर महापर्वणी आहे. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट नक्कीच करा.